नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat. जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर भरारी फाउंडेशनतर्फे आयोजित बहिणाबाई महोत्सवाचे गुरुवारी आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. दिनांक पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान सुरू असलेल्या या महोत्सवात जळगावकरांना खाद्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी मिळणार आहे. यात खानदेशातील विविध लोककला, शाहिरी पोवाडा, देशभक्तीपर गीते, वही गायन, भावगीते, मराठी संस्कृतीचा फॅशन शो, लोककलांबरोबरच शालेय व महाविद्यालयीन कलावंत पाच दिवस आपली कला सादर करणार आहेत. बहिणाबाई महोत्सवाच्या आयोजनाबद्दल बोलताना आमदार सुरेश भोळे यांनी आयोजक दीपक परदेशी आणि विनोद ढगे यांचे तोंड भरून कौतुक केले.
विनोद भाऊ ढगे आणि विनोद अ, दीपक भाऊ परदेशी सतत आपल्या सर्वांना जोडून ठेवण्याचं काम करतात. की दोन फुलांची चर्चा चालू होती सर, एक फूल भगवंताच्या गळ्यामध्ये होतं आणि एक फूल बाजूला पडलेलं होतं. तर बाजूचं फूल त्या फुलाला म्हटलं, तू भाग्यवान आहे की तू भगवंताच्या गळ्यामध्ये जाऊन गेला. तर ते फूल म्हणतं गळ्यातलं माळेतलं मला मी त्याच्यासाठी स्वतःला टोचून घेतलं, कारण जोपर्यंत स्वतःला टोचून घेत नाही ना तोपर्यंत कोणाची गळ्याची माळ आपण बनवू शकत नाही. हे मला वाटतं दीपक भाऊ आणि विनोद भाऊनी स्वतःला खूप वाहून घेतलेलं आहे, म्हणून इतक्या मोठ्या पदावरती या कामात ते सक्रिय झालेले आहेत, म्हणून त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. खरं मी कलाकार काय असतो, बहिणाबाईचा उत्साह मी हार घालताना कधी वरचा खिळा तुटलेला होता आणि विनोद भाऊने एका मिनिटात ते ऍडजस्ट करून टाकलं. म्हटलं कलाकार काय असतो हे दोन मिनिटात दिसून गेलं आपल्याला. आणि खरं या माध्यमातून आपण सर्वच जण इथे एक संधी आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून एक संधी सर्वात शाळेचे विद्यार्थी असतील, इथले पवाडे शाहीर असतील किंवा विविध कलाकारांना मला वाटतं वेगवेगळा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देतात. एवढाच नाही तर बचत गटांना सुद्धा जे जे काही आपलं बाजारपेठ असेल, जसं झांबरे साहेबांनी सांगितलं, एक संधी आपल्याला मिळते आणि या माध्यमातून आपण जे बचत गटाच्या माध्यमातून जो उद्योग करतो तो मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये नाही तर जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाण्यास मदत होऊ शकते, एक चांगली मार्केटिंग होऊ शकते. म्हणून मी आपले सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो.
बचत गटांच्या माध्यमातून खाद्यपदार्थ आणि विविध गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल्स देखील या ठिकाणी लावले असून पहिल्या दिवशी नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद पाहायला मिळाला. बहिणाबाई महोत्सवाबद्दल माहिती देताना विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती व संस्थांना मान्यवरांच्या हस्ते बहिणाबाई पुरस्काराने गौरवण्यात येणार असल्याचे आयोजक तथा भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी यांनी सांगितले. तसेच महोत्सवाला जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी असे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले.
आज बहिणाबाई महोत्सवाच्या नवव्या पर्वाचं उद्घाटन मान्यवरांच्या हातून झालेलं आहे. या महोत्सवामध्ये खानदेश पर्यटन, अयोध्या राम मंदिर आणि शिवराज्याभिषेक, तीनशे पन्नासावं वर्ष शिवराज्याभिषेक असं या महोत्सवाचं पूर्ण आकर्षण पाच दिवस जळगावकरांसाठी खुलं असणार आहे. पाच दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तसंच अस्सल खानदेशी पदार्थांची चव जळगावकरांना चाखायला मिळणार आहे. दोनशे ऐंशी स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये इथे लावण्यात आलेले आहे. पाच दिवस भरभरून जळगावकरांनी प्रतिसाद द्यावा. पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी महाराष्ट्रभरातून महोत्सवाला भेट देणार आहे. माझी आग्रहाची विनंती राहील सगळं जळगावकरांना आणि खानदेशवासियांना की बहिणाबाई महोत्सवामध्ये पंचवीस ते एकोणतीस जानेवारीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी आणि बहिणाबाईंचं नाव आणखी मोठं करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.